होते का?
हो.
काय नाव तुमचं?
अमर बिहाडे. अमर बिहाडे.
आणि दोघं जण जे किती जण काम करत होते? नाव काय काय त्यांचे?
त्यांचं नाव सतीश, अं, त्यांचं नाव सतीश मेश्राम होते.
हां. कुठ कुठं राहतात?
त्या ते वाच ते धामणगावला राहतात.
हां.
अं, माझे वडील होते.
काय नाव?
संजय बिहाडे.
संजय.
बिहाडे.
हां, कुठं राहतात ते?
ते पण धामणगावलाच राहतात.
हां.
हम्म, आणि ते दोन आहेत, एक निसार आहेत आणि एक एम पीकडला पुट्टा आहेत शाळेत.
हां.
तो तो दबला याच्यामध्ये आणि ते निसार जे आहे ते दबले त्याच्यामध्ये.
हां.
बाकी तिघ जण चौघ जण वाचले, तिघ जण.
कोण आहे इंजिनियर आहे?
खरसोले साहेब.
हे खाजगी काम आहे ना?
खाजगी आहे की माहिती नाही मला.
तुम्ही कोणाकडनं कामाला होते?
सर, आम्ही होतो कांबळे सांगतो, कांबळे कांबळे ठेकेदार.
कांबळे, ठीक आहे.
इंजिनियरला सांगितलं होतं मी.
हां.
असंच पडलं ते दिवाल, ते पाडत होते माहिती ते दुसरं.
हां. किती किती जण काम करत होते?
पाच सहा जण काम करत होते. दोघा दोघे दोघांच्या अंगावर वीज पडली, तिसरा वाचला.
कोणा?
दोघा जणांच्या अंगावर वीज पडली.
दोघांच्या अंगावर. हां.
हा, आणि तिसरा वाचला त्याच्यामधून.
किती वाजताची घटना आहे?
आता पंधरा वीस मिनिटं अगोदरची, अर्धा तास.
पंधरा मिनिटं पहिले, दोन अडीच वाजता.